रिहाम सुलतान मंगरूळ. आपला जन्म अहमदनगरमधला, पुढे पुण्यात इयत्ता 9वीपर्यंत शिक्षण झाले. 18व्या वर्षी लग्न झाले. यजमान ड्रायव्हर होते. आपला मुलगा 4 वर्षाचा असताना हार्ट अटॅकने त्यांचे निधन झाले आणि आपला एकल पालक म्हणून प्रवास सुरू झाला. परवाज निर्माण सेंटरमध्ये पहिल्यांदा आपल्याला हे समजले की आपण पण ड्रायव्हिंग शिकू शकतो. आपल्या मनातल्या इच्छेला पंख मिळाले आणि आपण ड्रायव्हिंग शिकू लागले. सुरुवातीस क्लच, गिअर, ब्रेक याचा ताळमेळ जुळत नव्हता. खूप भीती वाटायची. गाडी चालवताना खूप चुका व्हायच्या. मग लोकांच्या बोलण्यामुळे आपण निराश होत होतात. मग आपणच मनाची समजूत काढत होतात की ही तर सुरुवात आहे. हळूहळू आपला आत्मविश्वास वाढू लागला. मुलाला मोठे करण्यासाठी आणि अंगावरच्या जबाबदाऱ्यांनी आपल्याला हे धाडस दिले. आणि जेव्हा मुलाला शाळेत सोडण्यास एकट्या गाडीने जाऊ शकला तो दिवस, त्या दिवशी आपल्याला हे प्रकर्षाने लक्षात आले की आता आपल्याकडे एक कौशल्य आहे की जे आपल्याला आत्मनिर्भर बनवू शकते. आता आपण लिथियम आणि फायझर कंपनीमध्ये ड्रायव्हरच्या पोस्टवर आहात. मॅन्युअल कारवर आपण ड्रायव्हिंग करायला शिकलात, पण नोकरीच्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक कार चालवायची होती, पण ती पण आपण शिकलात आणि नोकरीत आपली जागा पक्की केली. सकाळी 9 ते 6 अशी आपली नोकरीची वेळ आहे. एका दिवसात 5 पिकअप ड्रॉप असतात. आता आपण आपल्या मुलाला त्याच शाळेत पाठवू शकत आहात जिथे त्याच्या वडिलांनी त्याला घातले होते. सर्व महिलांना आपल्याला हे सांगावेसे वाटते की आपण जर चारचाकी चालवायचा विचार करत असाल तर तो आपण जरूर करावा. याची सुरुवात जरी थोडीशी कठीण असली तरी एकदा गाडी चालवायला यायला लागली की खूप आत्मविश्वास वाढतो. पुरुषांची मक्तेदारी असलेल्या क्षेत्रात आपण खंबीरपणे पाय रोवून उभे आहात, म्हणूनच आपण आज या सन्मानाच्या मानकरी आहात. आम्हाला आपल्या चिकाटीचे, धाडसाचे मनापासून कौतुक वाटते. आपल्या पुढील वाटचालीस आमच्या अनेक सदिच्छा.
तर आपल्याकडे ह्या ज्या चालिका आहेत, ज्या सुकाणू हातात घेत आहेत, आयुष्याचं तर घेतलंच आहे, पण खरंच गाडीचं सुद्धा सुकाणू हातात घेऊन त्या रस्त्यावर बेधडक, फक्त रस्ता नाही, मेट्रो या सगळ्या वाहनं त्या चालवत आहेत. तर हे करताना पहिल्यांदा जेव्हा असं तुम्ही गाडी चालवली तेव्हा कसं वाटलं होतं?
फर्स्ट टाइम तो बहुत घबराई थी। जब मेरा फर्स्ट डे था लिथियम में, जब मेरा फर्स्ट पिकअप था, सबसे पहले तो मैंने प्रशांत सर को कॉल किया था और उनसे मैंने पूछा, मुझे सब पता था, फिर भी मैंने उनको कॉल किया, उनसे पूछा कि सर क्या मैं ये चला सकती हूँ, क्या मैं कर पाऊँगी, आपको पता है कि मैंने आप ही के पास सीखा है, क्या मैं कर पाऊँगी? उन्होंने बोले बिंदास जाओ, करेंगे आप, यहाँ तक आए आगे तक भी जाएंगे। उसके बाद फिर मैंने खुद से ड्राइविंग ली, मेरी टेस्ट ड्राइव हो गई। फिर मैंने जब ट्रैफिक में चलाई, फिर जब वहाँ के जो जितने भी सुपरवाइज़र थे उनको यकीन ही नहीं आ रहा था कि मैं चला पाऊँगी या मैं कर पाऊँगी। उन्होंने 3, 4, 5 ऐसे जितने भी बड़े बड़े सर हैं उनसे सबने मेरी प्रैक्टिस ली, देखा उन्होंने, फिर उन्होंने मुझे वहाँ पर रखा। तो ये सब चुनौतियों का सामना वहाँ पे करना पड़ा मुझे।
ज्योती क्रांती बावनाचा, ज्योती क्रांती बाजनाचा, तशी क्रांती ज्योती साऊ, त्यांनी लाविले रोप, आम्ही आभाळा भिडवू. साऊ क्रांतीची गवेल साऊ, समतेची चाहूल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.